सर्वांना माझा नमस्कार. मी पहिल्यांदा माझी ओळख करून देतो. माझं नाव अर्चना पार्वते, राहणार सुळकूड, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. आजचा माझा विषय आहे युवकांच्या आशेचा नवा किरण समरजित सिंह घाटगे. एकदा दहावीच्या वर्गामध्ये मराठी विषयाचे शिक्षक दहावीच्या विद्यार्थ्यांना दहावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा घेत होते. परीक्षा होती ती साधी सोपी आहे, वाक्य लिहिण्याची. ते वाक्य असं होतं की राष्ट्रनिर्मितीमध्ये युवकांची भूमिका. साठच्या पटीमध्ये असलेल्या त्या वर्गामध्ये साठीच्या साठी मुले परीक्षा देतात. परीक्षा संपल्यानंतर गुरुजी मुलांचे पेपर तपासतात. त्या साठ विद्यार्थ्यांच्या पटामध्ये एकोणसाठ विद्यार्थ्यांची उत्तरे बरोबर आलेली असतात. एका विद्यार्थ्याचं वाक्य चुकलेलं असतं आणि ती चूक अशी की त्या विद्यार्थ्यांच्या वाक्याच्या शेवटी पूर्णविराम नव्हे तर प्रश्नचिन्ह वापरलेला असतो. दुसऱ्या दिवशी गुरुजी वर्गामध्ये येतात आणि एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या सर्वात कोपऱ्यात बसणाऱ्या राजाराम नावाच्या विद्यार्थ्याला उठवून उभा करतात आणि म्हणतात की साठ विद्यार्थ्यांमध्ये एकोणसाठ विद्यार्थ्यांची वाक्य बरोबर आली, एका विद्यार्थ्याचं वाक्य चुकलं आणि चुकलेलं वाक्य तुझं आहे. अर्थपूर्ण वाक्य झाल्यानंतर वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह नव्हे तर पूर्णविराम द्यायचा असतो. हा इयत्ता चौथीच्या व्याकरणातला भाग आहे. तुला माहीत नाही माहीत नाही की काय? प्रश्न विचारलेल्या गुरुजीकडे पाहत तो राजाराम नावाचा विद्यार्थी म्हणतो, बरोबर आहे गुरुजी तुमचं. अर्थपूर्ण वाक्य झाल्यानंतर पूर्णविराम द्यायचा असतो. हा इयत्ता चौथीतील व्याकरणाचा नियम आहे. फक्त मला सांगा गुरुजी, कर्तव्याची जाण आणि जबाबदारीची भान नसलेली तरुण जेव्हा या राष्ट्रामध्ये पाहतो त्यावेळी राष्ट्रप्रेमामु प्रेमापोटी असलेल्या राष्ट्रनिर्मितीच्या कार्यामध्ये आजचा युवक कुठेतरी काम करतोय का, कुठेतरी भूमिका बजावतोय का, असा प्रश्न निर्माण होतो. गुरुजी निवृत्तीत झाले, प्रश्न अनुवृत्तीत राहिला आणि पूर्णत्वाला नेण्यासाठी व्यासपीठावर विचारमंचावरती विषय म्हणतो युवकांच्या आशेचा नवा किरण. समरजित सिंह घाटगे. नेते, वक्ते, रसिक श्रोते, नमस्कार. युवकांच्या आशेचा नवा किरण Raje समर Samarjeet Singh Ghatge हा विषय मांडत असताना राष्ट्र आणि युवकांची व्याख्या, राष्ट्रनिर्मितीमध्ये युवकांनी निभावाव्या लागणाऱ्या भूमिका आणि राष्ट्रनिर्मितीमध्ये युवकांनी निभावलेल्या भूमिका या त्या तीन टप्प्यामध्ये विषयाचे चिंतन, मंथन आणि संशोधन करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. अठराव्या शतकाच्या सुरुवातीला स्वामी विवेकानंदांनी युवकांची व्याख्या करत असताना सांगितलं होतं की युवक म्हणजे कोण? ज्याच्या देहामध्ये शक्ती आहे, ज्याच्या मनामध्ये उत्साह आहे, ज्याच्या बुद्धीमध्ये करुणा आहे, ज्याच्या मातृभूमीवर प्रेम आहे, जो वाघासारखा शूर आहे आणि सिंहासारखा निर्भय आहे, ज्याचे चारित्र्य शुद्ध आहे, तोच खरा युवक आहे, तोच आदर्श युवक आहे. स्वामी विवेकानंदांनी युवकांची केलेली व्याख्या खूपच अवर्णनीय आहे. विद्यार्थी मित्रांनो, हिंदुस्थानचा इतिहास अभ्यासाला गेला तर असे अनेक युवक दिसतील ज्यांनी राष्ट्रनिर्मितीच्या कार्यामध्ये स्वतःचं सर्वस्व अर्पण केलं आणि इतिहासाच्या पानावरती ज्यांची नावे सुवर्ण अक्षरांनी कोरली गेली. रयतेच्या डोईवरती मायेचं छत्र पांघरणारे राजर्षी छत्रपती शाहू महाराज ज्यांनी वयाच्या विसाव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. अखंड विश्वाच्या इतिहासामध्ये राजे छत्रपती शाहू महाराज नावाच्या राजानं अगं विसाव्या वर्षाच्या युवकानं महाराष्ट्रातच नव्हे तर अखंड भारतातील युवकांना शिकवलं की राष्ट्रनिर्मितीच्या कार्यामध्ये युवकांनी जगावं कसं. वाघाच्या जबड्यात हात घालून दात मोडितो राज, वाघाच्या जबड्यात हात घालून दात मोडितो राज, ही मर्द मराठ्याची जात, ही मर्द मराठ्याची जात, असे उद्बोधित करणारे राजे शाहू महाराज यांनी वयाच्या एकतीसाव्या वर्षी शरीराचे लथकरे झाले तरी राष्ट्रप्रेमापोटी निर्माण झालेल्या स्वाभिमानामुळे मरण स्वीकारतील पण शरणागती नाही, अशा या शाहू महाराजांनी त्या वयाच्या एकतीसाव्या वर्षीच्या युवकानं महाराष्ट्रातील युवकांना शिकवलं की राष्ट्रनिर्मितीच्या कार्यामध्ये युवकांनी मरावं कसं. कतरा कतरा लहू से मेरे काठी से कनकन सींचूंगा, कतरा कतरा लहू से मेरे काठी से कनकन सींचूंगा, खुशहाल रहे मुल्क मेरा हरदास पन्ने में लिखूंगा. मैं कभी शब्द आखिरी लिखना है तो Raje Samarjeetsinh Ghatge और विक्रम सिंह घाटगे इनकलाब ही लिखूंगा, इनकलाब ही लिखूंगा असे म्हणणारा आणि वयाच्या पन्नासाव्या पन्नासाव्या वर्षी हसत हसत मरण पावणारे स्वर्गीय Raje Samarjeetsinh Ghatge महाराष्ट्रातील युवकांना शिकवून गेलं की राष्ट्रनिर्मितीच्या कार्यामध्ये युवकांनी स्वतःला कसं अर्पण केलं पाहिजे. प्रेक्षकांनो, या देशाचा इतिहास तलवारीच्या पातीवरती आणि वीरांच्या शौर्य गाथावरती लिहिला गेला आहे. शाहू महाराज असू दे, विक्रमसिंह घाटगे असू दे किंवा समरजितसिंह घाटगे असू दे, या आणि या अशा अनेक युवकांनी महाराष्ट्र निर्मिती कार्यामध्ये महत्त्वाच्या भूमिका बजावल्या आहेत. हे सगळ्यात मोठं वास्तविक आहे. युवकांनो, दोन हजार पंधरा साली समरजित दादांनी महाराष्ट्रात ठणकावून सांगितलं होतं की मला माझ्या महाराष्ट्राचे चैतन्याचे, प्रगत विचाराचे आणि उत्साही तारुण्याचे शंभर युवक द्या. संपूर्ण महाराष्ट्राचे नव्हे तर भारताचे चित्र बदलून दाखवतो, एवढा मोठा विश्वास समरजित दादांनी त्यावेळेला महाराष्ट्रातल्या युवकांवरती दर्शवला होता. पण दुर्दैवाची गोष्ट अशी की त्या समरजित दादांच्या महाराष्ट्रामध्ये आज अनेक तरुणांनी, मी असे म्हणत नाही की सर्वच युवकांची, परंतु आज अनेक तरुणांची परिस्थिती खूप दयनीय आहे. आजच्या युवकांची परिस्थिती अशी झाली आहे की आजच्या युवकाचं मन हे व्हॉट्सअपच्या स्टेटसवर दिलं आहे. आजच्या युवकांचं मस्तक इंस्टाग्रामच्या मेसेंजरवरचे हस्तक कोण मुलींच्या चॅटिंगवरती करण्यासाठी नतमस्तक झाला आहे. आणि आजच्या युवकाचा मेंदू आरशासारखा भोंदू झाला आहे, जो असलेल्या शायरीशिवाय दुसरं काय पाहत नाही. आणि आम्ही म्हणतो आजचा युवकाचं मन, मेंदू, मस्तक सशक्त आहे. प्रेक्षक महोदय, आजच्या आमच्या युवकांना पबजी आणि ग्लोबल याचं इतकं वेळ खाऊ जीव घेणं गेम माहीत आहेत, परंतु आमच्या आजच्या युवकांना ऐश्वर्याच्या आणि सैफ अली खानच्या मुलाचं नाव माहीत आहे, परंतु भारताचे माजी राष्ट्रपती होऊन गेलेले ए पी जे अब्दुल कलाम यांचं पूर्ण नाव आजही महाराष्ट्रात तरुणांना माहीत नाही. मग अशा वेळी महाराष्ट्रातले महासत्ता बनवणे सुद्धा युवकांची जबाबदारी आहे. तो राष्ट्रनिर्मितीच्या कार्यामध्ये कुठेतरी आपली जबाबदारी निभावताना दिसत नाही. मग आता काय केलं पाहिजे? कुणीतरी येईल आपल्या पाठीवरती हात ठेवील, आपल्याला जागृत करेल ही भाबडी आशा सोडून द्या. आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, महाराष्ट्र निर्मितीच्या कार्यामध्ये लावू पणाला प्राण, महाराष्ट्र निर्मितीच्या कार्यामध्ये लावू पणाला प्राण. या जिद्दीने महाराष्ट्रातील युवक आणि युवक पिढीने झगडायला सुरुवात केली पाहिजे. दरवर्षी महाराष्ट्र सरकारकडून महाराष्ट्र धोरण राबवलं जातं. हे फक्त महाराष्ट्रातच न राबवता भारतातील प्रत्येक राज्या राज्यामध्ये राबवलं पाहिजे. यूज अँड युथ एन्पॉवरमेंट नावाचा कार्यक्रम, यूज अँड युथ एम्पॉवरमेंट नावाचा कार्यक्रम भारतामध्ये राबवला जातो. हा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये संयोजित करता आला पाहिजे. तेव्हाच कुठेतरी जाऊन भारतातील युवक राष्ट्रनिर्मितीच्या कार्यात प्रकल्प होईल. जाताना आणि व्यासपीठाची रजा घेताना फक्त एवढंच सांगतो, जो महाराष्ट्र निर्मितीच्या कार्यामध्ये स्वतःचं सर्वस्व अर्पण करून घेईल तो मदतीचा हात दुसऱ्यास देईल. अन्यायाची चीड आणि न्यायासाठी भिडला पाहिजे. अन्यायाची चीड आणि न्यायासाठी भिडला पाहिजे. राष्ट्रप्रेमापोटी राष्ट्रनिर्मितीच्या कार्यामध्ये लढला पाहिजे. राष्ट्रप्रेमापोटी राष्ट्रनिर्मितीच्या कार्यामध्ये लढला पाहिजे. असा एक युवक प्रत्येक घराघरामध्ये घडला पाहिजे. असा एक युवक प्रत्येक घराघरामध्ये घडला पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.